माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या खासगी साईकृपा साखर कारखान्यासह बंगला आणि अन्य मालमत्ता पंजाब नॅशनल बँकेने जप्त केली आहे. अनेक वेळा नोटीस देऊनही दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी न भरल्याने अखेर बँकेने मालमत्तेचा ताबा घेतला आहे.
माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या खासगी साईकृपा साखर कारखान्यासह बंगला आणि अन्य मालमत्ता पंजाब नॅशनल बँकेने जप्त केली. अनेक वेळा नोटीस देऊनही दोनशे सत्याऐंशी कोटी रुपयाची थकबाकी न भरल्याने अखेर बँकेने मालमत्तेचा ताबा घेतला. पंजाब नॅशनल बँकेच्या पुण्यातील कल्याणी नगर शाखेने ही कारवाई केली. पाचपुते यांच्या Saikrupa sugar and allied industries limited या कारखान्याने पंजाब नॅशनल बँकेकडून कर्ज घेतले होते. त्यापोटी दोन्ही कारखान्याची इमारत, यंत्रणा आणि अन्य मालमत्ता तारण ठेवण्यात आली होती. कर्जाची थकबाकी दोनशे सत्याऐंशी कोटी साठ लाख अडोतीस हजार रुपये भरण्यासंबंधी बँकेने डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये कारखान्याला नोटीस दिली होती. मात्र थकबाकी न भरल्याने शेवटी बँकेने तारण मालमत्तेचा प्रतिकात्मक ताबा घेतला. यामध्ये हिरडगाव तालुका श्रीगोंदा येथील कारखान्याची इमारत, अन्य मालमत्ता तसेच देवदैठणे येथील कंपनीची मालमत्ता, तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर येथील रहिवासी प्लॉट, श्रीगोंद्यातील पाचपुते यांच्या नावावर असलेला बंगला अशा मालमत्ता ताब्यात घेण्यात आल्या. दरम्यान या कारखान्याने गेल्या वर्षी शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे थकवले आहे. श्रीगोंदा, कर्जत, आष्टी, जामखेड, करमाळा आदी भागातील शेतकऱ्यांचे सुमारे छत्तीस कोटी रुपये कारखान्याकडे थकीत आहेत. ते मिळावेत म्हणून शेतकऱ्यांची आंदोलनं सुरू आहे. कारखान्याची मालमत्ता जप्त केली आहे. यावेळी पाचपुते यांच्याशी विचार पाचपुते यांना विचारले असता पाचपुते यांनी सांग हा ताबा प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे. कर्जफेडीसाठी अजून पंचेचाळीस दिवस बाकी आहेत.
साईकृपा साखर कारखान्यावरती कारवाई झालेली आहे आणि ही कारवाई होत असताना बँकेने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जप्तीचं वॉरंट दिलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे, पण हे जरी वॉरंट आलं तरीसुद्धा यामध्ये पंचेचाळीस दिवसाची वेळ आहे. या दरम्यान त्यामध्ये काही करता येईल. अडचणी झालेल्या आहेत, पण त्या अडचणी आम्ही सोडवू, त्यामध्ये कुठेही शंका नाही आणि त्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. श्रीगोंदा या परिसरामध्ये साईकृपा कारखाना आहे. साईकृपाचे एकूण सभासद साडेचार हजार लोकांचं ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. त्यामुळे त्यामध्ये सर्व एकत्र बसून काही निर्णय घ्यायचे घेतील, पण मला वाटतं त्यामध्ये जरूर मार्ग काढू आणि मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, या संदर्भामध्ये ही जी लढाई आहे ती लढाई आम्ही जिंकू. आज कुणाला दोष देण्यापेक्षा प्रत्यक्षात कारवाई करून लोकांचे पैसे द्यायचे आणि बँकेचे पैसे आम्ही देणार आहोत, त्यामध्ये कुठेही शंका नाही. थोड्या दिवसात त्याची व्यवस्था होईल आणि त्यामधून आम्ही बाहेर येऊ.
या संस्थेत एकूण साडेचार हजार सभासद आहेत. एकत्र बसून आम्ही यांच्यातून मार्ग काढू आणि शेतकऱ्यांचे व बँकांचे पैसे परत करू, असे आवाहन बबनराव पाचपुते यांनी केले. प्रतिनिधी शाही शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.